श्री कृष्णा दामाजी गजबे भारतीय जन जनता पक्षाचे हे आमदार असून सदुसष्ट आरमोरी अनुसूचित जमाती जिल्हा गडचिरोली येथील या मतदारसंघातून हे निवडून आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे ते आमदार आहेत. श्री कृष्णा दामाजी गजबे यांचा जन्म एकवीस जुलै एकोणीसशे अडुसष्टला झाला. एकवीस जुलै एकोणीसशे अडुसष्टला पोटगाव, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचो गडचिरोली येथे त्यांचा जन्म झाला. त्यांचं शिक्षण बी एपर्यंत झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून पत्नी श्री त्यांच्या पत्नी श्रीमती विद्या या आहेत आणि त्यांना एक मुलगा आहे. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकारण, राजकारण हे आहे. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा ग्रामपंचायत पोटगाव, विहीरगाव, तालुका वडसा, जिल्हा गडचिरोली येथील ग्रामपंचायतीचे ते सदस्य होते. त्यानंतर आदिवासी बांधवाच्या विकासासाठी त्यांचं फार मोठं यो योगदान आहे. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते. म्हणजे आमदार म्हणून दोन हजार चौदाला ते निवडून गेले, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. आणि पंचायत राज समिती या विधानसभेच्या समितीचे ते सदस्य होते. आणि परत दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर परत त्यांची निवड झाली. आता दोन हजार एकोणीस नंतर प्रथम दोन हजार चौदाला ते विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला ते विधानसभेवर निवडून गेले आणि आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची हॅट्रिक होणार आहे किंवा नाही हे यामधून समजणार आहे. त्यांना वाचन, लेखन व समाजकार्य यामध्ये त्यांचा छंद असून याची त्याला आवड आहे. त्यांचा राहण्याचा पत्ता जो आहे तो मुक्काम पोस्टगाव, पोस्ट विहीरगाव, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली येथे ते राहतात. तर हे जे कृष्णा दामाजी गजबे जे आमदार आहेत, तर यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षातर्फे ते उभे राहिले होते आणि त्यांना पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर मतं एवढी मिळाली होती. आणि येथे या मतदारसंघामध्ये आरमोरी या मतदारसंघामध्ये एकूण मतदान झालं होतं एक लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे एकाहत्तर पैकी पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर ही मते श्री कृष्णा दामाजी गजबे यांना मिळाली. त्यानंतर श्री आनंदराव गेडाम हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्यांना त्रेपन्न हजार चारशे दहा इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री सुरेंद्र सिंग चंडेल हे अपक्ष होते, यांना पंचवीस हजार सत्तावीस मतं मिळाली. त्यानंतर रमेश कोरचा हे या मतदारसंघातील उमेदवार असून वंचित बहुजन आघाडीतर्फे ते उभे होते आणि त्यांना एक सात हजार पाचशे पासष्ट इतकी मतं मिळाली. आणि विशेष म्हणजे या मतदारसंघात नोटाचाही चांगल्या प्रकारे वापर झाला आणि नोटाला तीन हजार सहाशे पन्नास इतकी मतं मिळाली. तर तिसऱ्यांदा इतर सर्व उमेदवारांची श्री कृष्णा दामाजी गजबे व विरोधी सर्व उमेदवार जर धरले तर त्यांना जवळजवळ एक ऐंशी नव्वद हजारापर्यंत मतं मिळतात आणि प्रत्यक्ष कृष्णा दामाजी गजबे यांना पंच्याहत्तर हजार मिळाले. म्हणजे विरोधी पक्ष विरोधी मतं त्यांच्यापेक्षा पंचवीस तीस हजारांनी जास्त आहेत. तर आता या निवडणुकीमध्ये हे कृष्णा दामाजी गजबे यांनी दोन मत दोन वेळेस विधानसभा सभासद आमदार असताना केलेलं काम, तसेच त्यांनी दोन वेळेस निवडणूक घेतलेली आहे, त्या संदर्भामधलाही तो भाग यामध्ये येईलच. आणि हा जो मतदारसंघ आहे हा आदिवासी मतदारसंघ आहे. आदिवासींच्या ज्या सुखसोयी असतात, आदिवासींची मूल आदिवासींचे जे मूलभूत प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी या श्री कृष्णा दामाजी गजबे यांनी कशा पद्धतीचं काम केलेलं आहे आणि काय काय कामं केलेली आहेत, रस्ते, पाणीपुरवठा, त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजना, बंधारे, पाणीपुरवठ्याच्या योजना, जलसिंचनाच्या योजना, त्यानंतर शेतकऱ्यांना काय साठी ज्या जलसिंचन किंवा इतर काही ज्या योजना, अशा ज्या काही त्या मतदारसंघामध्ये त्यांनी जे काम केलं असेल त्यावरच त्यांचं भवितव्य आता अवलंबून आहे. हे निवडून येतील की नाही हे आता कारण त्या लोकांच्या मतदारसंघातील लोकांच्या मतदानावर अवलंबून आहे. आणि मतदान हे जे होतं ते सहजासहजी होत नाही आहे. ते आमदारांचा एक तात्कालिक प्रचार हा एक महत्त्वाचा मुद्दा जरी असला तरी त्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा हा असतो की एक लोकांचे असलेले संबंध किंवा आमदाराने केलेलं काम, तसेच त्यांचे जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांच्या बळावर झालेलं जे काम असतं, कार्यकर्ते मतदारांना कशा पद्धतीने पटवून देऊ शकतात, हाही भाग त्यामध्ये महत्त्वाचा आहे. परंतु येथे आता या कृष्णा गजबे यांना फार मोठं आव्हान होणार आहे, कारण लोकसभाच्या ज्या निवडणुका झाल्या येथे काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेले आहेत. भाजपचा विदर्भामध्ये शक्यतो म्हणजे सुपडा साफ नाही, परंतु चांगल्या पद्धतीने एक त्यांना एक सपाटून पराजय पत्करावा लागलेला आहे. त्यामुळे येथे आता परत या कृष्णा गजबे यांचं भवितव्य आज तरी धोक्यात आहे असं दिसतंय. पण जर समजा त्या काळात जर चांगले प्रयत्न केले गेले निवडणुकीच्या काळामध्ये तर हे कृष्णा गजबे हे हॅट्रिक करू शकतात अशी शक्यता आहे. तरी या मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचं जर काम असेल तर हे पूर्ण होऊ शकतं, कारण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत गेलेले जे आमदार असतात आणि तो जो त्यांना जो निधी मिळतो तो खर्च करण्यासाठी यांनी विशेष प्रयत्नाने खर्च खर्च केले, लोकांचे कामं व्यवस्थितरित्या केली. सार्वजनिक कामं असतात, काही वैयक्तिक कामं असतात, ही स ही जर सर्व कामं त्यांनी व्यवस्थितरित्या जर केलेली असली तर तर त्यांना या मतदारसंघामध्ये हॅट्रिक करण्याची संधी मिळणार आहे. अन्यथा त्यांचा पराभव पराभवही होऊ शकतो. तर आता हे कार्यकर्ते आणि नेते हे कशा पद्धतीने कुणाला तिकीट देतात, काय करतात, हे यामध्ये महत्त्वाचं आहेच. आणि आता जी पक्षामध्ये फाटाफूट झाली तोही भाग इथे विसरून किंवा नाकारून चालणार नाही. म्हणजे शिवसेनेचे दोन तुकडे झाले, दोन गट झाले, राष्ट्रवादीचे दोन गट झाले, त्यानंतर भाजप काँग्रेस यांनाही पण अपेक्षित असं लक्ष गाठता आलेलं नाही आहे. त्यामुळे येथे नक्की काय घडेल, विजय होईल की पराभव होईल हे आज तरी सांगता येत नाही. तर आपण जे सुज्ञ मतदार आहात आपण कॉमेंट करा आणि यामधून या कॉमेंटमधून आम्हाला सांगा की कशा पद्धतीने कोण उमेदवार निवडून येतील किंवा नाही. तसंच ह्या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि एक जास्तीत जास्त चॅनलमध्ये बघून ज्या सर्व लोकांनी चॅनल बघून यावर कॉमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तसेच या चॅनलला लाईक लाईक लाईकही करा आणि शेअर.